नमस्कार, गुड मॉर्निंग सगळ्यांना. बरेच दिवस झाला व्हिडिओ पडला नाही, मला मेसेज पण आले खूप. तुमचा सगळ्यांचा धन्यवाद त्याबद्दल. आता नेमका आजचा विषय काय तो तुम्हाला सांगतो. आपण काय होतं माहिती आहे का, काही गोष्टी मोकळ्या मनानं बोलत नाही आणि कोणाला सांगत नाही, त्याच्यामुळं आपण थोडं कुजून जातो. आपल्यातल्या मनातली एखाद्या काय गोष्टी असतील ना, त्या तुम्ही व्यक्त करत चला. त्याचा फायदा असा होतो का आप त्याच्यातून सोल्युशन निघतं आणि मार्ग निघतो आणि मन मोकळं होतं थोडं आपलं. नेहमी काय करत जा, आपलं मन मोकळं करत जा. आता तुम्हाला एक दुसरी गोष्ट सांगतो, बारकाईनं ऐका थोडं. आपल्याकडून काय होतं, काही चुका होतात, त्या चुका होतात नंतर आपल्याला त्या गोष्टीचा पश्चाताप होतो. परंतु त्या चुका होऊ नये म्हणून आहे ना, एक बेस्ट पर्याय तुम्हाला सांगतो. तर काय करायचं माहिती आहे का, आपण थोडं आपल्या बुद्धिमत्तेची म्हणजे थोडं दाब द्यायचा मेंदूवरती आणि आपण रिवाइंड जायचं पाठीमागं, पाठीमागं रिवाइंड जा. त्या पाठीमागं जर अशा काही चुका होत असेल ना, तर आपल्याकडून पुन्हा ती चूक झाली आहे का ते बारकाईनं थोडं आठवा, थोडी मेंदूला चालना द्या. मग ती चूक होऊ नये त्याच्यासाठी पर्याय निवडा. ज्या झालेल्या पाठीमागं जा, नंतर तुम्ही आत्ता जी चूक झाली ती परत याच्या आधी आपल्यापासून झाली आहे का हे नीट बारकाईनं विचार करा त्याचा. जर एक चूक जर डबल वेळा होत असेल ना, त्याचा अर्थ ती चूक नाही, लक्षात ठेवा. एक चूक पुन्हा पुन्हा होत असेल ना दोन वेळा, तर ती चूक नाही, लक्षात ठेवायचं. ते याचा अर्थ तुम्ही तुमच्या मेंदूला विचार करण्याची कुवत देत नाही आणि तुमचा मेंदू विचार करत नाहीत. एकदा झालेली चूक जर पुन्हा होत असेल ना, त्याच्यावर तुम्ही बारकाईने विचार करा आपलं काय चुकतंय. <laughs> सोपं सोपी गोष्ट आहे. चला असू द्या, एक टिप्स आहे तुम्हाला माझ्याकडून. आता <laughs> नेहमीप्रमाणेच तुमच्या बुद्धीला पटलं तर घ्या, नाहीतर इकडून ऐका इकडून सोडून द्या. सर्वांना धन्यवाद. तुमचा दिवस आनंदी जाणार सर्वांचा.